प्रश्न पहिला, भारताचा मुकुटमणी म्हणून कोणत्या नैसर्गिक रचनेला ओळखले जाते? पर्याय आहे ए हिमालय, बी नद्या, सी धबधबे, डी घाटप्रदेश. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए हिमालय. प्रश्न दुसरा, भारताचे स्वित्झर्लंड म्हणून कोणत्या प्रदेशाला ओळखले जाते? पर्याय आहे A Manali, B Shimla, C Kashmir, D Himachal. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी काश्मीर. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणत्या देशात शेतासाठी एकही शेतजमीन नाही? पर्याय आहे A Russia, B Norway, C Singapore, D Korea. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी सिंगापूर. प्रश्न चौथा, जगात सर्वाधिक प्रमाणात वेलदोडा कोणत्या देशात पिकवला जातो? पर्याय आहे A Russia, B Guatemala, C America, D Pakistan. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी ग्वाटेमाला. प्रश्न पाचवा, अंडी व ओकऱ्यांचे भांडार या नावाने ओळखले जाणारे ठिकाण कोणते? पर्याय आहे A Bihar, B Kerala, C Gujarat, D Andhra Pradesh. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी आंध्र प्रदेश. असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. प्रश्न सहावा, खालीलपैकी कोणत्या पक्षाला पंखच नसतात? पर्याय आहे ए चिमणी, बी बदक, सी कोंबडी, डी किवी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी किवी. प्रश्न सातवा, दररोज 5 बदाम खाल्ल्याने कोणत्या गंभीर आजारांचा धोका कमी होतो? पर्याय आहे ए मधुमेह, बी पिवळ्या कांजण्या, सी कर्करोग, डी मूत्रपिंडातील खडे. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी कर्करोग. प्रश्न आठवा, जगभरात सर्वाधिक लोक कोणती भाषा बोलतात? पर्याय आहे A Urdu, B Hindi, C इंग्रजी, डी चीनी.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी चिनी. प्रश्न नववा, सकाळी रिकाम्या पोटी पाणी प्यायल्याने कोणत्या अवयवाची कार्यक्षमता सुधारते? पर्याय आहे ए यकृत, बी मूत्रपिंड, सी फुफ्फुसे, डी मेंदू. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी मूत्रपिंड. प्रश्न दहावा, सर्वाधिक ऊर्जा प्रदान करणारे फळ कोणते मानले जाते? पर्याय आहे ए नाशपाती, बी अननस, सी केळे, डी पपई. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए नाशपाती. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, सर्वाधिक काळ गुलामगिरी सहन करावा लागलेला देश कोणता आहे? पर्याय आहे ए पाकिस्तान, बी चीन, सी भारत, डी जपान. तर याचे उत्तर कमेंट करा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत.